हाय फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहे वरती. तर चेक करू आपली मॅडम काय करते. एकच मिनिट. अरे मॅडमची तर मशीन सेटिंग चालू आहे. झाली का मशीन सेटअप?
चालू आहे.
रोलची सेटिंग चालू आहे मॅडमची. हे बघा ते किती पडलं आहे पुढं. हां थांबा, आज फर्स्ट टाईम मॅडम सेटअप करते मशीनचा. झाली सेटिंग? अजून किती वेळ आहे? हां किती? ओ किती वेळ अजून?
कसं किती आहे?
किती वेळ म्हणजे आता आलो जस्ट कंपनीमधून मी.
मग काय करू?
मग मग खाणं पिणं काय आहे का नाही काही? नवऱ्याचं काय काळजी वगैरे?
काय नाही, काय
काहीच नाही, फक्त कामच करायचं का? हां
ज्याने त्यांनी आपापली काळजी करायची.
ठीक आहे, बघा आता आणि मॅडमने आज I think machine तूच ओके केली का काही? नाही का, खराब झाली होती ना?
हा,
हां तूच केली का ओके?
मी
हा मला जे काम जमलं ते आमच्या मॅडमने करून दाखवलं राव. चांगलं आहे. मग आता कसं करायचं? हां
काय कसं करायचं?
आता झालं असेल ना मग? नाही का झालं असेल.
हा,
हे पण करायचं आणि इकडं पण लक्ष द्यायचं थोडंसं आमच्याकडं.
काय लक्ष देऊ?
मग काम करून बाकीच्या पण लेडीज काम करतात ग, तू एकटीच नाही काम करत.
काम चालू आहे माझं, दिसत नाही? मी काय करू मग? बाकीच्या लेडीज काम करते तर
मग त्या तर घरचं सगळं काम आवरून वगैरे नवऱ्याला डबा वगैरे देऊन कंपनीत जातात, घरी पण येतात, सगळी कामं ओके करतात. हां
मग
बोल ना मग, बोल ना आता, बोल.
मला नाही बोलायचं.
नाही बोल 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 बोल. थांब जरा थोडं पुढे येतो. हां आता आली, ओके. हां बोल आता, चल बोल लवकर बोल.
काय बोलू? नाही बोलतायत मला.
आता काय बोलते बंद, बोलते बंद.
मारामारी करायची का? मारामारी करायची?
हां
मारामारी करायची का?
तर ठीक आहे, आमच्या मॅडम काम करतायत त्याच्यामुळे मॅडमला पण जास्त बोलू शकत नाही आम्ही. कष्ट करतायत, कष्ट.
हे बघा, ही आपली द्रोणची मशीन आहे, फुल ॲटोमॅटिक. तर ती खराब झाली होती, तर आपण केली ओके आता. आणि त्याची आहे एक 10-15 गोणीची ऑर्डर आहे, तेच काम करते मॅडम. मी आता जस्ट कंपनीमधून आलो, तर म्हणलं बघू आपण मॅडम काय करते वरती. खाली तर काय घरामध्ये दिसलं नाही मॅडम. म्हणलं चेक करू काय चाललं आहे मॅडमचं. हां हां, ओके मॅडम. बरं, आज खाने खाने को क्या है आज? हाँ.
पालकाची पुरी, पालकाची पुरी आहे.
हसली म्हणलं केलंच नाही याचा अर्थ.
का बरं नाही केलं?
हसली म्हणलं की तेच आहे.
मला स्वयंपाकच येत नाही ना.
हां, मग आज पार्सल काय आणलंय?
काय नाही आणलं पार्सल.
हा?
उपाशी आहे मी. उपाशी आहे, उपाशी. पार्सल बिर्सल काय नाही आणलं. माझा नवरा मारतो मला पैसे खर्च केल्यावर.
हा, अरे बापरे, कधीपासून ते?
लग्न झाल्यापासून.
हां.
फक्त मी दाखवत नाही युट्यूबवर.
हे बघा, ही एक मशीन आहे आपली पत्रवळीची आणि ही द्रोणची आहे. नाही, मॅडमचं काम चालू आहे. आणि हे इकडे खूपच कबूतर आलेले आहेत सध्या. उडाला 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 उडाला.
हा, जाशाल ना त्या कबुतराच्या मागं मोबाईल घेऊन आणा इथे. चला, चार्जिंग नाहीये.
अरे लय कबूतर आले माहिती का. ठीक आहे, चालतं फ्रेंड्स, भेटूया संध्याकाळी लाईव्हवरती. बाय बाय कर ग.